नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विटा पालिका निवडणुकीच्या प्रचारासाठी आता वैभव पाटील थेट मैदानात उतरले आहेत. विविध प्रभागातील भाजपच्या उमेदवारांसह वैभव पाटील यांनी भव्य प्रचार फेरी काढली आहे. युवा नेते अजित गायकवाड, सुमित गायकवाड यांच्यासह अन्य उमेदवार या प्रचार फेरीत सहभागी झाले. वैभव पाटील यांनी या प्रचार फेरीच्या माध्यमातून नागरिकांशी संवाद साधलाय. विटेकर नागरिक चांगल्याला चांगले आणि वाईटाला वाईट म्हणतात, त्यामुळे नगराध्यक्षपदासह भाजपचे सर्वच उमेदवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास वैभव पाटील यांनी व्यक्त केला आहे. विटा पालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचारासाठी माजी नगराध्यक्ष वैभव पाटील आता मैदानात उतरले असून त्यांनी घर टू घर प्रचार आणि कोपरा सभांचा धडाका लावला आहे. युवा नेते अजित गायकवाड, युवा नेते सुमित गायकवाड यांच्यासह प्रभाग क्रमांक आठ, प्रभाग क्रमांक दहा, प्रभाग क्रमांक अकरा आणि बारा या प्रभागातून फेरी काढत युवा नेते वैभव पाटील यांनी भाजपच्या उमेदवारांना विजयी करण्याचे आवाहन केले.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं प्रभाग नंबर आठ, प्रभाग नंबर दहा, प्रभाग नंग नंबर अकरा आणि प्रभाग नंबर बारा या चारी प्रभागातील सर्व उमेदवारांचे एक संयुक्तिक अशी प्रचार फेरीचा आता शुभारंभ आम्ही इथं करतोय. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेली चार पाच दिवस अत्यंत कष्टानं, प्रामाणिकपणे, सचोटीनं आणि एक आश्वासक चेहरे म्हणून आपले भारतीय जनता पार्टीचे सगळे उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करतायत. मला खात्री आहे या विटे शहरातले नागरिक सुज्ञ आहेत, ते प्रामाणिकपणे आणि चांगल्या पद्धतीनं विश्वासार्हतेनं या सर्व उमेदवारांना प्रतिसाद देतील आणि तीन तारखेला नक्कीच भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाचे आमचे उमेदवार प्रतिभा नानी चोथे भरघोस मतानं विजयी होतील याची शंभर टक्के आम्हाला खात्री आहे. एक विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे जात आहोत. आजपर्यंत केलेलं काम आणि भविष्यात आम्ही काय करणार आहोत हे आश्वासकपणे आम्ही लोकांच्या समोर जातोय. हे मतदार जाणते मतदार आहेत. विटा शहर हे उद्यमशील शहर आहे. विटा शहर हे शांतताप्रिय शहर आहे. या शहरामध्ये असणारे नागरिक चांगल्याला चांगलं म्हणणार आहेत, जी वाईट शक्ती आहे तिला बाजूला ठेवणारे हे नागरिक आहेत. त्यामुळे कुणी कितीही भूलथापा दिल्या, कुणी काही वल्गना केल्या, कुणी विकासाचे वेगळे काय तर चित्र उभा करायचा प्रयत्न जरी केला तरी परंतु आजपर्यंत केलेलं काम आणि भविष्यात ते कोण करू शकतं हे जाणणारे हे सगळे मंडळी आहेत. त्यामुळे मला खात्री आहे की पूर्ण बहुमतानं या निमित्तानं आम्ही सर्वजण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं निवडून येऊ. काही कुठली अडचण मला वाटत नाहीत. विशेष करून मी प्रतिभा नानी चोथे ज्या नगराध्यक्षपदाच्या आमच्या उमेदवार आहेत त्यांचं या निमित्तानं मी अभिनंदन आत्ताच करतो की भरघोस मतानं तुम्ही निवडून याल, काही अडचण मला कुठेही वाटत नाही आहे. त्याबरोबर सगळी टीम जर बारकाईने तुम्ही बघितलं असेल, या टीम मेंबर आमचे सगळे अत्यंत नवीन चेहरे द्यायचा आम्ही प्रयत्न केलेला आहे, ज्यांनी या समाजामध्ये प्रामाणिकपणे काम केलं आहे, समाजाच्या तळागाळातल्या लोकांना मदत केलेली आहेत, गोरगरीब, दीन दलित, आडले नडल्यांच्या प्रत्येक गोष्टीसाठी धावून जाणारे सगळे मंडळी आहेत. आणि एकंदरीतलं वातावरण बघितलं तर सर्व समाजातील सर्व घटक आज प्रचाराच्या निमित्तानं हे सगळे यांच्याबरोबर येतात. त्यामुळे मला खात्री आहे भरघोस मतानं आमच्या सर्वांचा विजय होईल. धन्यवाद.